चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा देखलिया. नुसत्या डोळ्यानं पाहिलं चंद्रभागाला तर सगळ्या तीर्थाचं पुण्य लाभतं. काय म्हणून तुकाराम महाराज म्हणले, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणये तुका पंढरीच्या. पंढरपूर सारखं क्षेत्र नाही, पंढरपूर सारखं तीर्थ नाही दादा. काय तुकाराम महाराजांनी स्वतःची अनुभूती त्या ठिकाणी स्पष्ट केली. महाराज काही लोक म्हणले, अहो महाराज तुम्ही तुमच्या पंढरपूरचं वर्णन करता, तुमच्या देवाचं वर्णन करता, अहो नेमका ज्या देवाचं वर्णन करता देव तरी कसा आहे तो?
तोही देवा काही देवा, तोही देवा काही देवा, काही देवा, तोही देवा काही देवा, तोही देवा काही देवा, तोही देवा काही देवा,
रखुमाई.
वेळ कमी असल्यामुळे एक तर साडेआठला माझं चालू झालंय बोल ना, आहे का नाही? वेळ बी कमी होता, लय फास्ट बोललो. दुपारी दोन तास अडीच तास का आज लग्न होतं. होय, लग्न झालं ना आज रामसीतेचं. बाबा कथेमध्ये धान्य बी भरपूर आलंय इथं, राशीची राशी धान्य आलंय. तो हा देवाचाही देव. तो कसा देव आहे? काही लोक म्हणले तुकाराम महाराज अहो पंढरपूरला गेलं तर कैकाडे बाबाचा मठ आहे, तनपुरे बाबाचा मठ आहे, है का नाही? तिथंही तेहतीस कोटी देव आहेत. हा कुठं? पंढरपूरला. काय काय म्हणतात चारी धाम पाहू नाही, पण कैकाडे बाबाचा मठ पाहावा, है का नाही? म्हणतात ना काही. तो हा देवाचाही देव. अहो बाकीच्या तीर्थानं काय होतंय? गर्व होतो महाराज. कोणत्या पिंटू महाराज? यज्ञ याग स्वर्ग भोग अडदीती करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती. चारीधाम जर केलं तर महाराज अहंकार होतो, है का नाही? मी हा चारीधाम केलं, अहंकार होतो, पुण्य लाभत नाही महाराज. काय होतंय?
अहंकार.
अहंकार होतो. काय होतो? तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. तिळ मात्र सुद्धा अभिमान झाला नाही पाहिजे महाराज. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. लव्हाळ काय करत दपत, त्या ठिकाणी अहंकार करत नाही महाराज. अहो झालेला अहंकार सुद्धा आमच्या पंढरपुरामध्ये काय होतो? उठा उठी जाये अभिमान, ऐसे स्थळ सांगा कोण ते या पंढरीत गडे. झालेला अभिमान, अहो अभिमानच नाही पंढरपूरला. कोणता? हा पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. तो हा देवाचा देव म्हणतात. काय झालेला अहंकार पंढरपूरला गेल्यावर नष्ट होतो. देवाचा देव म्हणजे कसा महाराज? एकदा गर्व झाला कोणाला, ब्रह्मदेवाला, वायुदेवाला, अग्निदेवाला, झाला दोन मिनिटात कीर्तन समाप्त आहे. किती मिनिटात? दोन मिनिटामध्ये. झोपू नका, आपापले वार्ड चेक करा. हा काय काय असे असते मेन डीपीवरले मेनच फ्यूज गेले महाराज. किती बी त्यांना इलाज करा ते झोपणारच.
फाईन टाइम अजून ह्या का अजून सत्तेचाळीस झाले. होय महाराज. तो हा देवाचाही देव. ह्या हेच करू आपण चिंतन. चंद्राला जी शीतलता दिली कुणी दिली? होय. अग्नीला जे तेज दिलंय कुणी दिलंय? हा, वायूला चपळता, सूर्याला देवानच दिलंय का नाही? पण महाराज एकदा देवामध्ये आणि दानवामध्ये युद्ध लागलं. कशामध्ये? देव जिंकले. कोण जिंकले? मग गर्व झाला अग्नीला. अग्नी म्हणले मी होते, मी जाळीत सुटले म्हणून हे सगळे हारले. कोण? दानव. वायू म्हणला अरे पांगळ्या, तुला मी इथून तिथं उचललं टेकवलं म्हणून काय झालंय? हा, तू जाळीत सुटलास. गर्व झाला सगळ्यांना महाराज, कुणाला? देवांना. पण योग असा आला की एक अशी प्रकाशरूप ऊर्जा आली, शक्ती. आणि इंद्रानं सांगितलं अग्निदेवाला ते जे प्रकाश आलाय त्याचा परिचय आणा. अग्नी म्हणाली मला तुम्ही काम सांगताय, हा, माझा जिवंत माणसाला तर अनुभव आहे पण मेलेला सुद्धा अनुभव आहे. कोण म्हणतो? अग्नी. आणि ते परिचय काढून आणा म्हणले. मग महाराज अग्नी गेली, ते प्रकाश रूप गोळा जो होता निर्गुण निराकार परमात्मा होता. कोण? ते तत्व होत. महाराज तिथं गेल्यावर अग्नीला काम सांगितलं, ही गवताची जी काडी का ही जाळून दाखवा. अग्नी म्हणली मी त्रिलोक्याला जाळू शकते आणि तुम्ही म्हणता गवताची काडी. अग्नीला राग आला महाराज. अग्नीला असं वाटलं की आमच्या हिंगणी गावामध्ये मंदिराचं प्लास्टर राहिलंय आणि मोदी साहेबाला फोन करावा आणि अर्ध गोणी सिमेंट पाठवा मोदी साहेब. असा राग अग्नीला गर्व झाला. कुणाला? काडी त्रिलोक्याला जाळण्याची ताकद आहे मला हे म्हणताय ही काडी जाळून दाखवा. महाराज अहो ती काडी गरम सुद्धा झाली नाही, जळाली तर नाही. काय निर्गुण निराकार तत्व हे ब्रह्म आहे. काय गरम सुद्धा झाली नाही. ह्याचा अर्थ काय? सात आठ जण शेतात गेले, कुठं? गाई सांभाळायला. तिथं गेले आता ते गणपती बाप्पा कसं असतंय, मोठ्या पोटाचा असतंय, त्याची बिंबी बिंबी, दगडाचा गणपती राहणार. आणि हे सात आठ जण गाई सांभाळायला. एक जण गेला आणि त्यानं बिंबीमध्ये हात घातला. त्या बिंबीमध्ये लय दिवसाचा बावा बसला होता. कोण? इचू. महाराज त्यानं ट्रिपल पोलिओचा डोस भरला आणि ह्याला लगेच ठणकुने ठणका दिला. कुणाला? ह्यानं जे असं धरलं बोट, ह्याला वाटलं हे जर साक्षात्कार दुसऱ्याला सांगावं तर त्यांना हे चमत्कार व्हायचा नाही. आणि विचारलं एक जण, ए म्हणले तो हात घातला असता काय होतं रे त्याच्यात? ते म्हणला मी ज्यावेळेस हात हात घातला ना मध्ये अशी गार हवा येते.
मग दुसऱ्यानं बी काय केलं, त्याच्यात हात घातला की त्याला बी तेच साक्षात्कार. सगळ्याला तेच साक्षात्कार. कीर्तन समजलं पाहिजे, साधन आणि दैवत हे विषय लक्षात घ्या. आता कळेल तुम्हाला कीर्तन सगळ्या सगळ्याला एकच साक्षात्कार. तसं अग्नी, चंद्र, इंद्र, ब्रह्म सगळ्याला देवानं एकच साक्षात्कार दिला की त्यांना कळून चुकलं की आपल्यापेक्षा एक वेगळी शक्ती आहे. काय? तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे, तुझी या बळे. अहो एवढंच नाही महाराज, अ, चाले हे शरीर कोणाचे असते, चाले हे शरीर कोणाचे असते, चाले हे शरीर कोणाचे असते, चाले हे शरीर कोणाचे असते. कोण बोलिते हरी विना, कोण बोलिते हरी विना, देखवे ऐकवे नारायण, देखवे ऐकवे
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
या हिंगणी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालत असलेला या सप्ताहातील चौथ्या दिवसाची सेवा सर्व गावकऱ्याच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं महाराज माझ्या वाटेला आली आहे का नाही महाराज? दोन मिनिटं सांगतो. खरोखर महाराज आपण जे या ठिकाणी बसलो, संत धर्माचे कशासाठी येतात, अवतार कशासाठी घेतात संत? जगाच्या कल्याणासाठी. हा, धर्मासाठी आणि देवासाठी आहे का नाही? कशासाठी जगायचंय? एक धर्म, दुसरी गोष्ट देव, आणि तिसरी देश. वा, संत कशासाठी जगतात? जगाच्या कल्याणासाठी. हा, बरोबर आहे का? आणि धर्मासाठी कोण जगतात महाराज? जाता जाता एवढंच सांगतो, आपण जे या ठिकाणी बसलोत ना, काय आता हे पहिलं मुसलमानाचं राज्य होतं, निजामाचा काळ, त्याच्या अगोदरचा काळ होताच ना महाराज. पण आता ते प्रकार राहिला नाही. हा महाराज, जाता जाता एवढं सांगतो, हे जे कीर्तन चालू आहे, हे मंदिरं जे झालेत, हा महाराज, जिजाऊ साहेब तुम्ही जर जन्माला आल्या नसत्या तर त्यांच्या पोटी शिवाजी महाराज आले नसते, आणि छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते महाराज तर कीर्तन तुम्हाला दिसली नसते, कीर्तन करण्याचा योग आला नसता, मंदिरं दिसली नसते महाराज. काय होय, हे कोणाची कृपा आहे महाराज? मान्य करावं लागेल का नाही? बरं, छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज होते. हा, शिवाजी महाराजाची बराबरी करून जमणार नाही कुणीच. होय, मी तर म्हणतो शिवाजी महाराजाला प्रत्येक चौकामध्ये आपण उभा केलेला आहे का नाही, त्यांचा ते पुतळा उभा आहे महाराज. मी तर म्हणतो शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचे मंदिर पाहिजे होते आणि त्यांची पूजा व्हायला पाहिजे होती. काय कोणाची? अहो, असा एकच राजा आपल्या जगामध्ये या भारतामध्ये जन्माला आलाय. काय महाराज?
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी प्राण झेलले आपल्या मित्राच्या छातीवर, आपल्या मित्रा छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरतच्या राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
अहो शिवाजी महाराजांनी धर्मासाठी काम केलं म्हणून आपण आहेत महाराज. हा, तसंच महाराज आमचे पिंटू महाराज राऊत आज एवढा वारकरी संप्रदाय, एवढे मुलं, एवढं शिकवणं एवढं सोपं नाही. आपले दोन मुलं आपले ऐकत नाहीत काय, पण आज त्या बाबांनी जे चालत असलेला हा जो नियम आहे त्यांनी संस्थेचा, आज ही मुलं एक दिवस महाराष्ट्राचं वैभव आहे. कशाचं? आणि महाराज ह्या ज्या वेदना आहेत ना, कशा त्या आईलाच माहीत की गर्भाच्या वेदना काय असतात. तशा जया अंगे मोठेपण तया यातना कठीण. खरोखरच पिंटू महाराजासाठी जेवढं वर्णन करावं शब्द सुद्धा अपुरे आहेत. महाराजांनी एवढा मोठा संस्था निर्माण केलेलं आहे आणि शून्यातून निर्माण केलेलं आहे महाराज. काय म्हणून पिंटू महाराजांचे जेवढे आभार मानावेत अशीच त्यांची उन्नती होत जावो. पांडुरंग परमात्म्याला आम्ही मागणं मागतो की महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांची ख्याती एक दिवस जावो. एकदा पिंटू महाराजासाठी सगळे खुलून टाळ्या वाजवा. आणि विशेष म्हणजे इथं येण्याचा योग आमचा, आमचे हरिभक्त सोनवणे मामा यांचा आमचा परिचय झाला महाराज. तुमचा माझा परिचय नव्हता, पण आता तुमचा माझा परिचय झालाय, है का नाही? आता कसं असतंय, पहिल्यांदा येती जाती असती, बघावं लागतंय ननंद कशी, जाऊ कशी आहे, हे सगळं बघावं लागतंय ना, तपासावं लागतंय. हा, तसं येती जाती झाली आहे. मामामुळं तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग, विशेष म्हणजे आमचे हरिभक्त पारायण आमच्या सोबत जे आम्हाला साथ देतात, संगीत विशारद, मृदंगाचार्य, तबलावादक, गायनाचार्य आणि स्वतः आमचे महाराज कीर्तनही सुंदर करतात. हरिभक्त पारायण नारायण महाराज शिरसट आमच्या गावचेच या ठिकाणी ते उपस्थित आहेत. गेले चार दिवस रामकथेला आहेत. आणि विशेष आमचे हरिभक्त पारायण आता ज्यांचं या ठिकाणी भारुडाचा कार्यक्रम आहे, कोणीही उठायचं नाही, आता झोपू नका, अजून एक घंटा. बरं, झोपण्याचं बी कारण काय होतंय, ते पाप असते का ते झोपी लावतं इथं आल्यावर. त्या पापाला वाटतं नसलेलं पुण्य आपली जागा घेईल. हो ना, भानगडीत बरोबर आहे का? तसं आता दहा साड्या नेसणार आहेत कोण? आमचे बबन आबा घुगे, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या गवळण आहेत. दहा साड्या नेसून या ठिकाणी त्या दहा साड्या अशा बाजूला करून दाखवणार आहेत नाच, म्हणजे त्यांच्या त्या गायनातून.
तो कार्यक्रम एक अर्धा तास चालणार आहे अजून. किती महिला मंडळाने कोणीही उठायचं नाही. थोडं अजून जरी असं थोडं थोडं मागं पुढं सरका, काही नाही अडचण. आता लागलीच, मी बाजूला सरकलो की ते लगे गादीवर येणार आहेत. आमचे विशेष हरिभक्त पारायण संगीत विशारद आमचे हार्मोनियम वादक जाधव महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर त्यांचं. आणि आमच्या हरिभक्त पारायण तिडके महाराज, राजेभाऊ महाराज तिडके, ज्यांनी ज्यांच्या आवाजाचं महाराष्ट्राला वेड लागलेले महाराज, आज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मृदंगाचार्य सुंदर, त्यांनीही मृदंग पखवाज वाजवला, गोड हात आहे महाराजांचा. आणि विशेष म्हणजे आमचे या ठिकाणी जे अमर महाराज आहेत, अमर, ते अम अमरच आहेत, त्यांचं लक्षात येणं म्हणजे विशेष आहे. कुठं गेले तर अमर महाराज? हा इकडे बघा, हे पेंद्या आहे, पेंद्या कोण त्या गोकुळातला कोण आहे? हो पेंद्या. पेंद्या कसा होता? घराची जर कडी आतली आतून लावली ना, असा आतून जर लावली तर चार जागेवर त्याचा हात कसा वाकत होता असा कडी उघडायला. तसा आमचा अमर महाराज बी आहे या ठिकाणी. हे बघा. आणि विशेष म्हणजे आमच्या सप्ताह कमिटीमध्ये रात्रंदिवस या ठिकाणी लक्ष देणारे सतीश महाराज, हं? गव्हाणे महाराज, सतीश महाराज गव्हाणे, सुंदर गोड त्यांचं वाणी वक्रत्व, खरोखरच तेही सुद्धा महाराज आहेत. आता त्यांचंही तिकडं कीर्तन घेणारच आहेत आम्ही, काळजी करू नका. हा, आता ज्यांचे नाव आमचे विशेष म्हणजे आमची आमचे मनोज दादा मित्र आमचे, ज्यांचा हा यूट्यूब चॅनल आहे, आपण महाराष्ट्रामध्ये दिसलात, कोणी झोपलेलं असलं ते बी दिसलंय, कोणी जागा असलं ते बी दिसलंय. मनोज काकाला म्हणलं झोपलेले होतं जास्त कॅमेरा लावायचा. विशेष म्हणजे ज्यांचे नाव घेतले ते देव. आणि इथं समोर जे बसलेले हे सगळे आमचे सर, ज्ञानेश्वरीचा त्यांना एवढा मोठा अभ्यास आहे काय की पूर्ण ज्ञानेश्वरी अवगत आहे. आणि ती माणसं ज्ञानेश्वरीला सोडून राहत नाहीत, काय त्यांनाच आनंद आहे त्याच्यामधला महाराज. ते बी काकडा हे ते ज्यांचे नाव घेतले देव. कोणी राहिले का अजून? होय, ज्यांचे नाव घेतले ते देव आणि ज्यांचे घेतले नाही ते महादेव. चला आबा, विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय.
हा बोलिलेले कोरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज,
महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार
महाराज तुम्ही बामणे चरणी पराधा पाया करा करा क्षमा अपराध.
महाराज.